अरे ए, काय झाले देवा, पेट्रोल संपलं वाटतं. आता ढकलतच गाडी न्यावा लागते. कसं आता बरं, उद्या तर गावात जायचंय मला. लाडक्या बहिणीचे पैसे आलेत का काय बघायला लागलं मला. हप्ता बिप्त पडल्यात का नाही काय माहिती. गेल्या वेळेस तर दहा बारा तारखेलाच पेमेंट आलं होतं. भावाचं लक्ष नाही काय ना बहिणीकडं. हा, नाहीतर बावीस तारीख झाली तरी पेमेंट नाही आणखीन. अवघड झालं मग. हा, भाऊ सोडतोय म्हणलाय पैसे. एकवीसशेचा पण हप्ता पडायचा होता आता ह्या महिन्यात, तर आता बघावं लागलं आलेत का काय. ह्यांना फोन करते, बघतेच म्हण. कशी खटाखट गाडी झाली बरं. कशाला वॉशिंग सेंटरला न्यायची गाडी? हा, नानासाहेब मला म्हणते द्या दोनशे रुपये वॉशिंग सेंटरला गाडी धुवायला. कशाला वॉशिंग सेंटर? कसं आहे नादच खोळा गाडी धुतली. आपण वस्तू वापरतो म्हणल्यावरती गाडी धुतलीच पाहिजे.
हा येतो की मग पार्टीला. काय? बर बर चालतंय, ठेवू ना मग, य- घरी आलो जरा, ठेव. हा हा. अरे काय ताई साहेब,
ए झाकण झुल्या, कुठं गेलता रे?
काय झालं? बाबा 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 उष्ट पाणी टाकलं काय? ताई साहेब काय झालंय तुला एवढं भडकायला? गार हो जरा, थंड हो.
थंड हो? अरे मी तर थंडच आहे, पण तुम्हाला एवढी अक्कल नाही का? गाडी तुम्ही दोघ जण वापरताय, ती धुवायची कुणी रे?
अरे काय एवढा विचार करते? अरे दाजी हजार रुपये दारूच्या वाईन शॉपवर घालवत्यात. जाऊ दे ना मग वॉशिंग सेंटरला सहाशे पाच सहाशे रुपये जाऊ दे ना, गेले तर किती रुपये आपल्या गाडीला धुवायला घेणार आहे तेव्हा? किती रुपये घेणार आहे? शंभर रुपये लय झाले आपल्या गाडीला धुवायला, लय होते शंभर रुपये लय.
वा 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 वा, मला वाटलं तुझा दाजी चंदन लावतोय, पण तू पण दाजी सारखा चंदन लावायला लागला की रे.
हा.
अरे दोन रुपयाची कमवायची कावडीची अक्कल नाही ना तुम्हाला, आणि तू लागलाय मला सांगायला. तुझा दाजी पण उडान टप्पू, तू पण उडान टप्पू, आणि मला तर नको नको केलंय बाबा तू.
अरे ते भांडे फेकू नको, भांडे चॅम्पियन, त्याला बी पैसे लागतील. तुला झालंय काय नेमकी मला सांग ना व्यवस्थित, जरा व्यवस्थित सांग सांग.
अरे धन्या, गावात गेले होते, गाडीतलं पेट्रोल संपलं, गाडी ढकलत ढकलत आणली इथपर्यंत, मरणाचं ऊन लागलं.
हो. बर बर. हा.
कुणी रे माझी गाडी नेली होती?
आईला मी ज्या वेळेस नेलती तेव्हा त्या गाडीत भरपूर पेट्रोल होतं, पण ज्या वेळेस आपलं दाजी दोन तीन जणांना बेवड्यांना घेऊन हिंडू लागलं का, मला वाटतं मग त्यावेळेस पेट्रोल संपलं असणार आहे शंभर टक्के.
परत जर गाडीला हात लावला ना तर हातच मोडून ठेवीन.
बर, एवढी गाडी एवढी गाडी लाडायची काय?
अरे लाडाची शान्या, गाडी धुतली आता, तुला थोडी तरी लाज वाटली पाहिजे बोलायला.
मग धुतली तर धुतली, मग मी आणू का बुलेट दुसऱ्या दिवशी?
जा आण बुलेट, ही की मग बुलेट, मग त्याच्यात पेट्रोल वत, नाहीतर पाणी वत, नाहीतर आणि काहीतरी आणून टाक.
हा, पेट्रोल पाणी खायला वतायचंय. अरे माझ्यापाशी पैसे कमी नसतंय बाबा.
तुझा एवढा रुबाब काय नाही वाढलाय, मला घे की विचारून.
कशाने वाढलाय मा रुबाब एवढा?
आईन तात्या यायच्यात ना म्हणून तू लागला मला शानपणा शिकवायला, मग दाखवायला नको का?
हा मग ते झाले ते झाले ना, त्यांना मी सगळं सांगणार की मला बाबा ही ताई मला मरणाचं काम लावते या.
तुझी लगेच सुट्टी इथून, लगेच निघायचं बघायचं.
झाली झाली सुट्टी. आणि माझी जशी सुट्टी इथून झाली परत काय तुझ्या दारात येणार ना अजिबात.
ए येऊ नको, माझा भाऊ मला दीड हजार रुपये महिना पाठवतोय, आता ह्या महिन्यात ते एकवीसशे रुपये पाठवणार आहे. तू काही त्याचं टेन्शन घेऊ नको. तुला पण मी नाही जर बाबा संग आहे ना ऊस तुडीला लावलं ना तर तिथून पुढं मग
हे ते नको सांगू त्या ह्याच काय त्याचं नाव आहे त्या या- हम्म.
तुला असं बैल हाकायला लावेन, टाक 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 टाक. तुला आहे ना, तुला आई तात्यांसंग आहे ना ऊस तोडायला लावते, मग त्या बैलगाडीवरती ना भरलेली टायली असती ना, त्याच्यावरती शिळी भाकरी पाट केलेली आणि मिरच्याचा ठेसा.
हा. बाबा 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 नको रे बाबा, अजिबात नको.
नाही ना तुला तसंच.
तुझ्या पाया पडतो बाबा, मी तुझ्यापाशीच राहतो आणि तू सांगेन ते काम आहे तू बाबा.
पाया माझ्या पडू नको.
चुकलं बाबा माझ्याकडून, बास का चुकलं, बास का चुकलं म्हणलं की चुकलं, चुकलं म्हणलं की चुकलं.
अरे मग उठ उठ माझ्या समोरून, पहिलं पहिला तुझा जाळ तिकडे कर, उठ.
हा चालतंय बाबा, तू म्हणून तसं राहतो बाबा, नको टेन्शन घेऊ बाबा.
अजिबात थोबाड घेऊन येऊ नको माझ्या पुढं.
बाबो लयच अवघड झालं रे बाबा. आता ही ताई पाठवते काय ना बाबा तिकडं चटणी भाकर खायला, ऊस तोडायला, काय कळा ना बाबा. आता हे दाजीला जाऊन सांगावं लागतंय काय ना बाबा, मस्त लय बेकार हलू येणार आहे माझी.
फोन, सुजाताचा फोन. हॅलो, बोल की. काय नाही बसले अगं, आवरलं काय नाही, गाडी धुतली. काय कार्यक्रम आहे तुझ्याकडं? काय पैसे नाही न काय नाही. काय लाडक्या बहिणीचे पैसे तुला आले होय? मला नाही आले अगं, खरं शपथ. अगं ऐक की, माझ्या नवऱ्याचं आणि माझं आहे ना अकाउंट जॉईंट आहे ग, त्यांच्या जर खात्याला नसेल ना गेले. हा हा त्यांच्या खात्याला गेलेत का काय? थांब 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 थांब, मी पहिले ना ह्यांना फोन लावते आणि माझे पैसे आलेत का बघते. थांब, ठेवू का? आता तिने सांगितलंय लाडक्या बहिणीचे पैसे आलेत म्हणले, मला ह्यांना फोन लावायला लागेल.
व्हायला फोन कसा उचला नाही? गेलं का काय प्यायला? नाही नाही, त्यांना कुठं कळतंय पैसे आलेले. परत एकदा लावून बघते. हॅलो,
हा बोल ना.
कुठे हो?
आहे इकडे मंदिराकडे बसलोय.
अहो बिर्याणी केली होती खायला, या की घरी.
आज कसं काय अचानक बिर्याणी केली तू?
आज झालं माझं मन म्हणून मी केली बिर्याणी, या तुम्ही घरी.
नाही, मला वेळ लागेल ना.
तुमची जीभ कशाने वळायला लागली एवढी?
नाही, पाणी पिलं ना आता त्याच्यामुळे.
घरी या लवकर.
आलो आलो.
घेतला वाटतं सकाळीच उतारा, केलं वाटतं पैशाचा कार्यक्रम त्यांनी. अरे जाऊ दे, मला बघू दिले आता.
ओ मामी, ओ तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आलेत का? माझ्या मम्मीला पैसे आले.
काय
लाडक्या बहिणीचे पैसे आले न काय?
तुझ्या मम्मीला खरं आले का?
मंगन माझ्या मम्मीच्या आत्ताच मोबाईल बघत होतो, मेसेज पडलाय.
ए अरे ऐक ना, माझ्या डोक्याला काही टेन्शन आले. बस इथं. अरे नानांच्या आहे ना अकाउंटला आहे ना त्यांचा मोबाईल नंबर आहे.
ते आता
मग म्हणजे तुला पण माहिती आहे का आता ते? आता अख्ख्या दुनियाला माहिती आहे बाबा.
माहिती, मग आता सगळ्यांनाच माहिती आहे की.
मग तुला असं वाटतंय का माझे पैसे त्यांनी घेऊन दारू पिले असेल?
मला तर वाटते, विश्वास नाही. मग आता काय करायचं?
देवा, आता काय करायचं? लावलाय मगाशी फोन, लाडी गोडी लावून म्हणलं होतं मी बिर्याणी केली आहे, म्हणलं तसे नाही तरी घरी येईन, आणि तपास नाही. तास झाले आता.
बघू आपण थांबू, मग आल्या आलं तरी बघू आपण.
काय बघतोय आता? गेलं पैसे. माझ्या गाडीत बघ, धुवून तिथं ठेवली तिला. पेट्रोल नाही टाकलं आणि काय नाही, पेट्रोल संपलं म्हणून ढकलं ढकलत आणली हा. आणि ह्यो माणूस दीड हजारची टंगट करून बसन तिथं. माझं लय चुकलं अरे, त्यांचं अकाउंटच नव्हतं जोडायला पाहिजे.
तुम्ही तुमचा मोबाईल.
माझा मोबाईल ब आहे रे, पण त्यांचा जो मेसेज होतो ना बँकेचा की तुमच्या अकाउंटला दीड हजार रुपये आणले म्हणजे ते नाही का वाजतं बघ टुंग, मग ते सगळं त्यांना येतं.
हा हा, माझ्या मम्मीला तेच वाजलं.
वाजलं होतं का? मग आमच्या इथं पण वाजलं. मग वाजलं तर वाजलं, आता चांगलंच वाजून येते वाटतं.
ए हो हो ओ नानासाहेब या.
काय जॉली शेठ, चंदन शेठ,
अहो या तरी.
या.
काय शेण काढायचा बिझनेस चालू केला काय परत तुम्ही?
हो, आम्हाला तेवढेच काम आहेत ना शेण काढायची.
हा मग आता तुम्ही इथं शेणाच्या ह्याच्या खालीच बसलाय.
गोबर गॅसच्या टाक्याला आवाजा विचार चाललाय गावात, नवीन प्रकल्प.
गोबर गॅस म्हणजे सगळे मारते ना तुमच्या वासानी.
नाही नाही, गॅस आपल्याला लोकांना परवडत नाही.
मच्छर आहे ना तुमच्या इकडे मग.
हा कशाचे मच्छर, तुम्हीच लय मोठे मच्छर झालेत आमच्या इथं.
काय सकाळ सकाळ
काय सकाळ सकाळ
कपडे न बिपडे
आणि असं काय झालंय चंदनला?
कपडे बघितले ना, चांगले वाटते जरा.
मग
जोकर दिसायला लागला जोकर.
तुम्ही घालता म्हणजे आम्ही घालू शकत नाही का?
हा, पण तुम्ही असले कपडे घालीत होता ब्रँड, आज कसे काय ब्रँड, कुठे पैसे आले एवढे?
हा मग
कुठल्या बॉसक्यातनं काढलंय काय माहिती.
ए ए आपल्याकडे पैसे आहे. दर महिन्याला पैसे येतात आपल्याकडे.
गॉ गॉगल कितीचा आहे? तीसचा का वीसचा?
अरे तीन हजार रुपयाचा गॉगल आहे.
ब्रँड लागतो ब्रँड.
हे काय
हम्म ब्रँड ते तसलं काय सांगता पन्नास आणि शंभर रुपयाचं तुम्ही.
ब्रँड आहे ब्रँड
ब्रँड आहे.
ब्रँड आहे.
ब्रँड.
जाऊ का बोलायचं नीट व्यवस्थित तुम्हाला?
पार्टी द्याल काय आता?
चला मग तिकडे बसूया आपण, मग बोलूया आपण.
कसं होतं आम्ही तिकडे यायला म्हणजे इथं काम आहे आम्हाला, नाही तिकडे नाही.
मग उचला शेण काय आम्हाला उचला लावता का काय?
नानासाहेब पार्टी आहे का नाही?
पार्टी तर देणार, त्यामुळे म्हणलं चला बाजूला.
पैसे
आपल्याकडे आज पैसे आलेत,
कसलं काय, कशाचे पैसे
आपल्याकडे आलेत.
सांगा तरी.
अरे ते आपलं नाही बे, लाडकी बहीण योजना, बायकोचं अकाउंट मला जोडलेलं आहे,
हम्म.
हा
त्याचे पैसे माझ्या अकाउंटला आलेत.
चला
भारती ताईला माहीतच नाही का?
हा हजार रुपयाचे कपडे घेतलेत,
त्यांना विचारलं का कपड्याचे
गपचूप घेतलेत. आणि आपल्याकडे फक्त आता किती राहिलेत? किती राहिलेत?
किती राहिले?
पाचशे. तर पाचशे रुपयात आपलं जेवण करू, काहीतरी घेऊ थोडंफार.
पाचशे होईल. चला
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 चंदन शेट तेवढं तरी.
चला.
चला, फुकट तर तुम्ही खायला मोकळेच आहेत.
बाबा देवाच्या कृपेने भेटलं रे बाबा.
पाचशेचा असू नाही तर दोनशेचा असू.
तर लय भूक लागली होती.
चला, तुम्हाला काय पाचशेचं म्हणलं तरी तुम्हाला चालतंय.
नानासाहेब म्हणजे एक नंबर. हम्म.
नानासाहेब एक नंबर माणूस हा.
आपल्यासाठी देवासारखं येतो कधी पण.
हा
आपल्याला वाटून लय भूक लागली का नानासाहेब.
बरं ऐका ना, ह्याची सोय बघा फक्त, आपल्याकडे जेवायचं can तसलं नाही पेत मी, आपल्याला तसलं आवडत नाही, आपल्याला क्वार्टर पाहिजे.
कॅन्ड कॅन्ड सी ऑन canned. मग
प्लास्टिक मधली का?
कुठली पाहिजे?
हा क्वार्टर पाहिजे आपल्याला.
दिली.
बघितलीच की.
भोगा बिगा तसलं नाही पेत मी राव.
मग कसली म्हणता?
तुम्हाला यायचंय का? माझं मी जाईन.
चला
चला की राव गप्पा की
चल.
जेवण, चला चला जेवण जेवण
कशाला मूड घालवताय.
हा
करू चला.
चला.
चला नानासाहेबाला तरी भेटला घोडाच लावू,
घोडा नाही आ, लय देव झालं त्यांच्या घरी आपण किरकिर सुरा बघितली नाही. हा भांडण थोडी ठिणगी टाकू बरोबर याचा कार्यक्रम करते ती बरोबर.
भांडणं बी लावू. चला ह्यांचे चला. हा आपण आपलं काय विषय नाही.
हा, ती बाई लय डेंजर आहे ती.
हा ते बघतो.
अहो, ह्यात कुठं दगडात उघडात ना चालवलंय.
नानासाहेब चला ते रोड आहे का इकडे?
हा
हा कुठं डोंगरात
तुम्हाला घ्यायची का जायचंय? डोंगरात नाही, तुम्हाला यायचंय का माया मागं? मी जिथं येईन तिथं तुम्हाला यायला लागेल.
यायचं चल. बर चला बाबा चला, ऐकावं लागतंय.
गाडी तर घेतली असते ह्याच्यावर चढेल का गाडी?
चल.
मग गाड्या ह्याच्यावर चढल्या असत्या का?
उचलून घेऊ ना.
उचलून कशाला? का त्याच्यातच एनर्जी घालवायची का?
ओ जॉली शेठ, जजमेंट काय तरी चेंज होईल. चला आपलं गप.
आता मी जातो मग जा
हो नाही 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 अहो, आहे का?
नाही ना चला चला एवढं पाचशे तरी येऊ द्या.
मग
चला
हा
आता उचलत बसा शेण तिथं.
नाही चला चला
चला चला चला चला.
चांगलं राव, आमचा जीव तुमच्यात.
चला.
हम्म.
हे नानासाहेब एक नंबर हा, एक नंबर
हा आमचा जीव तुमच्यात आणि तुमचं काय चाललंय काडका जाऊन ह्याच्यात जायचं त्याच्यात जायचं.
कोण आहे ती? एक नंबरचा माणूस आहे तो.
नानासाहेब खरंच चांगले आहे बरं का
बरं
नाही नाही नाही
नानासाहेब.
तुम्ही म्हणताय तिथं चला, तुम्ही म्हणताय
नाही मग
चला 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 जाऊ चला.
तिथं चला,
ऐकतच नाही राव मी काय म्हणतो, माझं नियोजन लय भारी असतं.
तुम्ही म्हणताय तिथं चला राव.
आता आहे ना सगळ्यांच्या भरल्यात गिलास घ्या.
हा चेस.
Yes.
ऐका, फक्त हे कोणाला कळायला नाही पाहिजे की मी सांगितलंय म्हणून.
कशाला सांगतोय आम्ही कोणाला?
कशाला सांगायचं, फक्त भारती ताईलाच.
हा
हा काय तिला तर नाही सांगायचंय.
मग कुणाला? बरं बरं बरं.
बरं, नाही सांगत.
तेच ठेव खाली, ठेव का पिऊ.
नाही ना, नाही सांगत, नाही सांगत.
ए खाली ठेव.
नाही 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 म्हणलं एखादा विषय संपला. नाही सांगणार नानासाहेब, नाही सांगणार.
जर गद्दारी केली, आमची जर भांडणं लागली, तुम्हाला सुट्टी नाही.
हम्म. आम्ही ना पिऊस तर सांगणार कोणाला,
हम्म
प्या मग
पेल्यावरच सांगणार.
हा
आणि हळूहळू प्या.
हो.
अरे
खायला नाही आणलं चकल्याला काय?
चकल्या नाही का?
सांगणार नाही काय नाही.
कसला चकला? चिकन चिकन
माती खातो का काय पण अजून चढली नाही तोवर माती खायला लागलाय.
चिकन fry, चिकन फ्राय सांगा ना एक.
चढल्यावर मग काय खाईन?
म्हणलं चिकल सिक्स्टी फाय आहे काय की? चिकल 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 सिक्स्टी फाय.
ना ना, कच्ची मड कच्ची मटकी अं, मच्छी सांगा.
कच्ची का ना का तुम्हाला आहे ना, तुम्ही काय तुम्ही एवढे फुकटे आहेत ना दोघ जण, काय तुम्हाला आहे ना, तुम्हाला तिथं शेणच उचलाय पाहिजे, ठेवायला पाहिजे होती तिथं.
हा हा हा.
उगाच तुम्हाला घेऊन आलो मी.
बरोबर, एक वर्षात पाचशे खर्च करता ना आम्हाला तुम्ही.
हम्म नाही नाही ते ठेव काय काय ए तुला आहे ना,
हम्म
चांगली लागते.
तुला असं भरून ठेवलं ना, तुला कधी प्यावं, ए, ए, ए कधी प्यावं असं झालंय तुला.
काय नाव म्हणलं हिचं?
काय का असं ना प्यायचं मग गोड लागते का नाही?
चांगली लागते राव ही.
घरी घरी बी कळणार नाही काय पिलोय आपण.
मेहनती वासच येत नाही.
मग घ्या वाडा, वास येत नाही. आज का आहे का कुठलं दारू पिलं वास येत नाही आहे का कुठं?
आ, एक नंबर हा. नानासाहेबांनी एक नंबर काम केलं आपलं. आज आपलं सगळं व्यवस्थित करून दिलंय त्यांनी.
आपलं सगळं नाव काढते. आणि ते हे जॉली, अरे हे जॉली,
नानासाहेब म्हणतात
लय उपकार केले.
हा कशाचे उपकार हे जॉली चेटचं काय खरं आहे. पिऊ का नको?
प्या ना, तुमचाच खर्च आहे.
अहो प्यानार आहो नानासाहेब,
हम्म आमचाच आहे म्हणून पितोय आम्ही, तुम्ही तर कधी करू नका.
करणार आहे एक दिवशी. असा खर्च करतो ना बघा.
कसं असतंय, स्वतः खर्च केला ना दारू जात नाही हो.
बरं.
असं फुकटचं प्यायचं म्हणलं ना लय मस्त वाटत.
आम्ही पाजू का? आम्ही पाजू.
नाही नको, मी करतो पण आहे ना आपापल्या घरी.
जेवाय आहे का नाही मग? जेवाय आहे ना?
ए, मग येत आहे मग नाही जेवणाचं बी काहीतरी झालं पाहिजे.
ऐका, योजनेचे आपल्याला फक्त दीड हजार आले,
हा.
हम्म.
हजार रुपयाचे मी कपडे घेतलेत आणि पाचशे रुपयाचं आपण हे गेले.
हम्म. हम्म.
जेवणाचं आपल्याकडे काही नाही. कसं आपलं नियोजन आहे.
एक
ए दादा
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर झालं, एक नंबर.
परत मला नाव ठेवले तुम्ही.
अरे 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 बाबा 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 बाबा, अरे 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 दाजी, अहो काय करताय ह्या दोन बगळ्यांसंगट?
काय रे?
अयो यो बहिणीचा लाडका आला की.
आला.
अरे तू तर बोलूच नको रे, फुकट पिणार रे.
ए माझा मेव नाही काय बोललो
त्याला पाच का थोडी दारू?
कोणाला पाजणार रे दारू?
काय
लय शहाणा आहेस रे, काहीतरी गोड बोलून.
अरे थोडी पे, अरे थोडी पे रे.
ओ दाजी चला घरी तुम्ही पहिलं.
हा काय रे
पैसे कुठून आले तुमच्याकडे इतके?
करा लागलं करा लागलं काय माझ्याकडे पैसे नाही काय?
नाही काय? अरे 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 थांब.
होय जॉली शेठ
दाजीकडे काय पैसे नसते? दाजी साधा माणूस वाटला काय तुला?
मग
अरे बाबा बाबा कसला वाकडा गॉगल झालाय बाबा याचा.
ए चल
ए
अरे गॉगल तर सरळ कर,
चल
ए
लय नको शहाणपणाचं बोलू.
चल, राजे शिवाय मित्र खाणार चल.
हो दाजी उठा तुम्ही
ए
तू कशाला सांगतो आम्हाला?
पहिले इथनं.
ए अरे ऐक बरं ऐक
तुम्ही काहीतरी झोलझापाटा केलेला दिसतंय पैशाचा.
ए पारखे,
ज्वाली सरळ गॉगल लावा.
ए हे काय सगळं आपल्याला सरळ
तो गॉगल आहे ना सरळ लाव त्याला उलट ऐक
ए
ए चल
ए ऐक आम्ही येतो तुझा
अरे काय अजिबात चालणार नाही.
चला
पर नाही, पहिलं उठायचं, पहिलं उठायचं, बाकी काय नाही.
आणि एक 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 शेव एक शेवट नाही एक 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 एक
ते अजिबात नाही. हा काय बर.
याला याला सांगा चंदन शेठ,
अरे गॉगल सरळ लाव. मुतूस तर प्यायला लागलास तू तर तुला तर काय भान राहिलंच नाही कुठल्या गोष्टीचं.
चला.
याला समजून सांगा.
ए ए ए नाना,
अरे अरे थांब ए
ए थांब,
हे कशाला पाळले रे?
थांब थांब
आम्हाला नाही बोलणार.
काय म्हणला डुकार तोंडे?
थांब नाही माझा ए माझा मेवना आहे.
हे कशाला पाळले?
मेवना म्हणजे कसं काय तुम्हाला माहिती सगळ्यांना.
मेवना मेवना घरी
हम्म मेवना घरी आपल्यात
दाजी दो दाजी दो दाजी
आमचा विषय नाही.
नाही.
दाजी तुम्ही
बरं
जॉली शेठ आहे,
तुम्ही चला पहिलं, ह्यांच्या नका नादाला लागू.
बर तुझा जरा
हे काय करत्यान माहितीये का? पाच त्यान पाच त्यान तुम्हाला कुठंतरी हागंदारी देत्यान ढोकले.
त्याला ओळख मी जॉली शेठची.
तुम्ही पहिलं चला.
मग गद्दार लोक आहे.
ए ज्वालीन फिली पहिल्यापासून ओळखतो मी, मागच्या वेळेसच भांडणं झाले
अ,
बरं होय चला उठ.
होते, पहिल्यापासूनच ओळखतोय. चला
अ, नानासाहेब हे.
हं, ते ते वर ते वर
तुला मी म्हशी सांभाळून ठेवीत असतो जॉली शेठ.
हा, जा.
कशा म्हशी संध्याकाळचे विकून टाकतो बघा तुमच्या.
ए मला ए मला जरे मी पडन हा, मी पडन
चला चला दाजी चला. आयला लागा दाजी एवढं आमचं भारी दिसतं राव, ह्यांचं पण तुम्ही लाखात इथं घेऊन आला
मग हा
एखाद्यावर दाजीला
काय?
घ्या आता
हा.
चला ए डुकार तोंड्या धर बराबर, चल
खांद्यावर राजेला तुमच्या.
मला धर रे
धर बराबर डुकार तोंड्या, लय नाटकं करू नको, चल पियाला मारण्याचा.
हे चितुंद्रे तोंडाचा कशाला ठेवलंय तुमच्या?
अरे काय
अय
ए, ज्वाले कुठे आहे?
चला चला.
ज्वाले
ए
तू सर बाजूला
ज्वाले ए सर तो बात नाही.
ऐक ए हा हा.
ए, ए धर दाजी
मला लय झालं.
नानासाहेब.
मला व्यवस्थित घरी जायचंय.
चला चला व्यवस्थित घरी चला.
हा, याला सांगा पुढे चल म्हणून.
हा, बर ऐक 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 जा जा
ए
याला ह्याला पुढे सांग.
जा.
तुमच्यामुळं काय झालेलं आहे माहिती आहे का?
हम्म.
तुमच्यामुळं सगळे वांदे होऊन बसलेले. तुम्ही काय केलं असणार आहे?
हे कशाला कांद्यामध्ये आणले?
हे आमच्या घरात तुमच्यामुळे भांडण आहेत हा दोघांना.
हा
हे फुकाटचे कांदे कशाला
भारती ताईला सांग.
आता काय होणार आहे?
पाहिजे?
ऐका आता काय
तुमच्यामुळे आमच्या घरात भांडण आहेत.
अहो यांच्यामुळे आपले व्हायला लागले वांदे.
काय होणार आहे माहिती आहे का? आता फक्त तुमचे आता आहे ना, तुमचे तिघांना बी कसं करतो बघा एक दिवशी.
आई गे अरे आहे ना तुम्ही तुमच्या घरी जा, मला जाऊ दे.
काय
घरी सोडतो ना आम्ही तुम्हाला.
नाही नको तुम्हाला काय मार खायचंय काय घरी येऊन?
चला फुटा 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 फुटा,
चंदन शेठ
जॉली या
चला निघा.
चला आपला
इकडे.
हो चला दाजी.
हा
अहो चला राव, योजनेचे पैसे बिसे तर नाही ना तुम्ही ढापले?
तुला कसं काय कळालं?
आणि तेच कुठं नाही केलेलं दिसतंय. जरा जरा ताईला जाऊन सांगायला लागतं काय
ताईला तर कळणारच आहे.
कळणारच आहे ना. मग आता कसं वाट लागते बघा घरी गेल्यावर.
मी येऊ का नको घरी मग?
चला घरी चला ना, मी नाही मी नाही सांगत, चला घरी.
नाही नाही मी ल- मला आहे ना लय मला लय झाली.
अहो मी खरंच नाही सांगत, मी ऐका की मी खरंच नाही सांगत, चला तुम्ही चला.
हा.
कसं काय केलंय कार्यक्रम बरोबर केला.
एक नंबर झाला.
पाचशेचीच पाजली त्याने.
पाचशेची भांडणं पण लावून दिली ना आपण.
तसं लय डेंजर माणूस आहे ते. बा हा.
हुशार आहे पर पाचशेच्या वर रुपये खर्च केला नाही त्याने.
आता धान्य फुगून सांगणार आपले नाव तर ते भारती आपल्यावर लक्षच धरेल.
हा, हा. कशाला आपल्याकडे आम्ही गप बसलो होतो, हेच आलं तुमच्या बहिणीचे पैसे घेऊन ते लाडक्या बहिणीचे.
हा, त्या नाणे आलता म्हणायचं आमच्याकडे, आपण काही सांगायचंच नाही.
हा चला चला, टाटा नानासाहेब, गुड बाय.
चला आपण जाऊ.
हम्म. हे आता लय झाले.
अहो दाजी, ह्यांच्या कुठं नादाला लागताय या दोघांच्या? काय शहाणे आहेत काही?
हम्म.
हा, अहो, मित्र झाले तुमचे, पण ही बरबादी करतात लोकांची.
ते माझे मित्र आहेत.
असले कसले मित्र दाजी हे? चला, तुम्ही एवढं लाका दिसायला एवढं भारी लागा तुम्ही आणि परत ह्यांच्या नादाला लागताय म्हणलं अवघड आहे तुमच्या.
मी भा मी भारी दिसतो.
मग उगाच त्यांच्या नादाला लागताय हा?
अरे मी भारी तुझ्या बहिणीने कशाला प- मला पसंत काय म्हणून केलं ह्याच्यामुळे.
आणि त्यांच्या संगत राव खुशाल दारू पित बसलाय राव.
हम्म.
हा, बरं पैसे कुठून आले का?
बरं चल नको जास्त बोलू.
चला चला.
हा, अरे
अहो चला दाजी राव, चला. नाही मी काय सांगत, चला चला.
काय सांगू नको.
अजिबात ताईला काय नाही सांगत.
अच्छा.
पडताना जरा हळू
कट धर.
अरे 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 अरे
हळूहळू दाजीला वाटून दारू पिऊन,
हम्म.
केला वाटतं कार्यक्रम.
ताईला वाटून दारू पिऊन आले दमाने.
म- मला मला बूट काढू दे ना मग.
काढा ना मग बूट.
हम्म.
थांबा, मी काढू का बूट तुमचं?
नाही नको, म- मी काढतो.
काय काढ.
मला आहे, मला कळतंय.
ऐ ऐ
मला सँडल काढ. काय आलं?
कुठं सापडले?
नाही नाही सापडलं ना. दाजीने आज लय भारी काम केलेलं आहे ताई.
अगं bye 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 bye.
हा.
अरे दाजीला आता सन्मान दे ताई, सन्मान.
सन्मान
हा सन्मान दे आता, सन्मान द्या दाजीला.
सन्मान सन्मान म्हण, सन्मान नाही.
हा सा- हा सन्मान दे. दाजी काय तुमची सेवा करू? आपलं तुझे ते पैसे आलेले काय झाले त्याचं?
काय नाही मला आहे ना,
पैसे आलेले तुझे ते योजनेचे.
ओय माझे पैसे आले का?
नाही आपल्याला नाही माहिती.
मोबाईल काढ, मोबाईल काढ, मोबाईल काढ, काढ पटकन मोबाईल.
ए माय
मोबाईल कुठे?
ए मोबाईल काढ, काढ मोबाईल, मोबाईल.
नाही नाही मा
मोबाईल बी हरपला काय बाबा यांनी.
नाही.
मोबाईल बी हरपला यांनी.
बाई
केला कार्यक्रम, केला कार्यक्रम यांनी.
अरे काय दान्या, तुला काय सांगितलं होतं मी?
हा
हा तुला मी म्हणलं होतं ना.
हे कावा झालं?
अरे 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 घरातली लेकरं बी विसरला बाबा ह्यो, इतका पिऊन आलाय.
कवा झालं?
हा
अहो हे आठ महिन्याचं झालं तरी तुम्हाला माहित नाही झालं. आ
नाही नाही ऐक की ताई, आता मला आहे ना हे दाजीकडे आहे ना जरा मला जरा नीट बघायला लागणार आहे.
ते नीट बघायचं बाजूला राहू दे. पहिलं बघ एटीएम ला पैसे आलेत का, काय केलंय काय नाही बघ. ते दीड हजार रुपयाचा हप्ता आलाय, मैत्रिणीचा फोन आलता.
हा
मोबाईल बघ कुठे, पैसे बघ कुठे. ओय
चला बरं उठा बरं दाजी जरा दोन मिनिटं.
कपडे कुठून आणले नवीन? थांब, हे कपडे कुठून आणले?
मी घेतलेच आता.
पैसे कुठून आले?
घेतले का आता?
माझ्या का माझ्या अकाउंटला पैसे आले मी घेतले.
हा
माझ्या कामाचे पैसे आले मी घेतले.
उठा तुम्ही, उठा दोन मिनिटं उठा.
हो उठा.
ते दांड काढ रे धने, ते दांड काढ.
उठ.
हम्म.
दांडका तुम्ही काढणारच आहे. उठा दोन मिनिटं, बस झालं. दाजी दाजीला इज्जत दिली म्हणून काय तुम्ही काय डोक्यावर मुतायला लागला का आमच्या?
ते
हा
हम्म, तुझ्या भावाला सांगा मी निघून जाईन, मी जाईन मी.
काय सांग?
निघा निघा, उठा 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 पहिलं.
नाही नाही निघून जायचं पहिलं ते योजनेचे दीड हजार इथं टाकायचे आणि मग निघून जायचं.
ते दांड रे दांड काढ.
कसली योजना आहे मा मला काय माहित नाही योजने बिजने.
कसली योजना? कसली योजना सांगू का? कसली योजना? लाडकी बहीण योजना.
हात नका लावू, पिऊन आलेत पोराला.
अरे ती पियलंय मारणाचं, ती वाकाय फिकायचं. अरे काय माणूस आहे, काय कळा ना बाबा.
हम्म.
उठ तू पहिला, उठ.
नाही, मी चाललो निघून.
उठ रे पहिला.
मला राहायचंच नाही घरात.
तू काय करते लेकराला ठेवू? ह्याच्या ह्याच्या खिशातले पैसे काढ पहिले.
तू हात काढ. मला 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 राहायचं
सर
पैसे काढ
नाही घरात.
ग- सर मला बघू दे.
ह्याच्या खिशातले.
सर सर
मोबाईल बघ ह्याच्या खिशातला.
नाही नाही नाही
थांब थांब थांब.
सर सर रे बाबा,
पहिला
माझ्याकडं मो माझ्याकडं
थांब रे.
उचलून गेलाय. थांब
माझ्याकडं मोबाईल पण नाही.
पैसे बघू दे मला, थांब.
माझ्याकडं मोबाईल पण नाही.
बघू.
नाही माझ्याकडं मोबाईल
काय केलं पैसे?
थांब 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 थांब, इकडे बघतो मी.
पैसे काय केलं?
नाही माझ्या.
अ बघ, हो, नवीन रुमाल पण घेतलाय.
बघू. बाबा बाबा बाबा, रुमाल पण नवीन घेतलाय बाबा
ए राहू दे.
ए गॉगल,
यांनी. बघू.
नाही.
अयो तो ह्या कंपनीचा गॉगल घेतलाय दानिया.
अरे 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 अरे,
तू मला बिर्याणी करणार होती.
हो हो करणार होते की. दीड हजार रुपये काय केले हो?
मला नाही माहिती दीड हजार.
दीड हजार रुपये. मला वाटतं त्या चंदन आणि जॉली आणि तुम्ही अं, मस्त तिथं पार्टी करत बसले होते. आता बिर्याणी, आता बिर्याणी फक्त मीच खाणार आहे.
माझ्या अकाउंट माझ्या अकाउंटला मा
ए तुला पण नाही बिर्याणी आणि ह्यांना पण नाही बिर्याणी.
मीच खाणार आहे बिर्याणी. मला का नाही?
तुम्हाला दोघांना पण कांदा पात खायला घालणार आहे. काय घालाय?
मला का मला का नाही
माझ्या
कांदा पात.
बिर्याणी?
अकाउंटला पैसे आले, मला माहित नाही.
मला बिर्याणी का नाही?
तू गाडी धुतली का?
मग
तू गाडीत पेट्रोल होतं का? मी ढकलं ढकलत आणले.
नाही नाही नाही, तुझे तुझे पैसे ह्याने खाल्लेत का मी खाल्लेत?
तुम्ही दोघांनी पण उठायचं आणि निघायचं इथून. काय सांगितलं कळतं का?
नाही नाही, पैसे ह्यांनी खाल्लेत का मी खाल्लेत?
तुला एकदा सांगितलं कळतं का?
मला काही सांगायचं नाही. मला बिर्याणी पाहिजे आज.
उठा दोघं, निघा निघा निघा.
संध्याकाळी बिर्याणी पाहिजे मला. गाडी जरी नाना धुतली, घरातले सगळे काम मीच करतोय.
धान्या तू शानपणा करू नको बर का.
शहाणपणा मला तसलं काही सांगायचं नाही.
तू मला डोकं हलू नको बर का धान्या.
मग
तुला सांगते धान्या, डोकं हलू नको तू.
मग
माझ्या डोक्यात जाऊ नको तू. तुला जे खायचंय ना कांदा पात तेच खायला घालणार, दुसरं काय खायला घालणार नाही.
मी असले कांदा पात मी खाणारच नाही, बिर्याणी खाणार मी.
हा अरे तू जरा थोडस तरी जनाची नाही तर मनाची तरी धर ना. हा अरे ते पळालं बघ, पळ लवकर, पळ लवकर, पळ, धर त्याला.
काय ह्याला जाण्याचं करायचं?
有人。